राम राम मंडळी, आपण आलो होतो मखमलाबादच्या यात्रेमध्ये. तुम्ही पाहू बघा मित्रांनो, आपल्या बिल्डिंगमधले पाहुणे आपल्याला भेटले होते बा याच्यामध्ये यात्रेमध्ये. तुम्ही पाहू शकता यात्रेमध्ये पाहू शकता तुम्ही. हर हर महादेव. मला तुमच्यापासून काही फायदा, लाईक शेअर जरूर करत जा, लाईक शेअर करत जा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत जाईल. मी तर माझी ड्युटी चालू राहते, त्याच्यामधून मला थोडा वेळ भेटतो म्हणून मी हे ब्लॉगिंग करतो. पण मा शिव महाशिव कथा वगैरे सगळे तुम्ही चॅनलला फॉलो करत राहा. आता तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला, मला काय घरी बसल्या बसल्या एक एक सगळेजण काय कपालेश्वरला येते नाही आणि कुठं जात नाही, म्हणून म्हणून घरी बसल्या बसल्या तुम तुम्हाला मा यात्रा चालू राहते, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पुढं यात्रा कंटिन्यू आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे मखमलाबादची नागेश्वर महादेव मंदिर आहे, चालू आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पावसामुळं गर्दी थोडी कमी आहे, पण आता पाऊस उघडलेला आहे, हळूहळू पब्लिक येते आहे. आपल्या ड्युटीतून थोडा टाईम भेटतो म्हणून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, पुढं यात्रा संपली आहे. आता परत आपण चाललो आहे आपल्या आपल्या यात्रेच्या ठिकाणी.
राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला फॉलो करा.
आपल्या चॅनलला हर हर महादेव.
हर हर महादेव.
करा. हर हर महादेव.